Khaman dhokla तर तुम्ही खाल्ला असाल, पण khamni कधी ऐकलायत का? तर तुम्ही विचार कराल khamni म्हणजे काय, तर khamni हा गुजरातमधला सगळ्यात फेमस खाद्यपदार्थ आहे. गुजरातमध्ये जसा गरबा फेमस आहे तशीच ही sev khamani सुद्धा फेमस आहे. sev khamani तर तुम्ही कधी ना कधी खाल्ला असाल, पण sev khamani कशी बनते हे तुम्हाला माहिती आहे का? काकांनी इथे घेतली आहे भली मोठी कढई आणि त्यामध्ये टाकलेले आहेत मिरच्या आणि बघितलं झणझणीत मिरच्या आधी इथे फ्राय करून घेतल्या जातात, ज्या एकदम कमी तिखट असतात आणि खायला जबरदस्त असतात. जर तुम्ही sev khamani खायला गेलात तर आधी मिरच्यांवरती तर नक्कीच तुटून पडणार आहात. इथे काकांनी फ्राय करून घेतलेले आहेत सगळ्या मिरच्या. त्या सगळ्या फ्राय करून झाल्यावरती त्यावरती जाणार आहे चवीनुसार मीठ आणि चवीनुसार मीठ गेल्यावरती ह्याची चव तर अजून तिप्पट वाढणार आहे. त्यानंतर इथे बनवली जाणार आहे ती sev khamani. sev खमणीसाठी भल्या मोठ्या कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे काकांनी, त्यामध्ये टाकलेलं आहे ती मोहरी म्हणजेच राई आणि वरून येणार आहे ते मीठ आणि त्यानंतर जाते ती आपली sev khamani. किती बेस्ट वाटते ती बघायला सुद्धा. sev khamani बनवण्यासाठी khamni आहे ती गुजरातवरून सकाळी सकाळीच येते. विचार करा, गुजरातवरून स्पेशली मुंबईमध्ये एका टायमाला तरी 300 प्लेट इथे sev khamani बनली जाते आणि sev khamani इतकं सॉफ्ट आणि खाण्यासाठी इतकं जबरदस्त खाद्यपदार्थ आहे ना की तुम्ही खाऊन ह्याच्या प्रेमातच पडाल. बघितलं तिथे sev खमणीमध्ये साखर गेलेली आहे आणि साखरेशिवाय sev खमणीला टेस्ट येत नाही. साखर टाकून sev khamani चांगली एकजीव केल्यानंतर यामध्ये जाणार आहे ते पाणी, कारण की sev खमणीमध्ये जितकं पाणी जाणार तितकं sev khamani कापसासारखीच मऊ होणार आणि कापसासारखी मऊ जर sev khamani तुम्हाला टेस्ट करायची आहे ना तर तुम्ही नक्की क्रॉफर्ड मार्केटच्या या स्टॉलला व्हिजिट करा, जिथे तुम्हाला मिळणार आहे जबरदस्त अशी sev khamani. फक्त जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी sev khamani तुम्हाला या काकांच्या स्टॉलवरती मिळणार आहे. sev खमणीमध्ये पाणी टाकल्यावरती काकांनी sev khamani चांगली ढवळून घेतलेली आहे आणि वरून पुन्हा ऍड केलेली आहे ती sev khamani. दिवसभरात तुम्हाला sev khamani खायची क्रेविंग कधीही आली तर तुम्हाला इथे सकाळ ते संध्याकाळपर्यंत sev khamani खायला मिळणार आहे. म्हणजेच इथे तुम्ही जेव्हाही जाल तेव्हा तुम्हाला sev खमणीच मिळणार आहे. इथे काकांनी पूर्ण sev khamani चांगली एकजीव मिक्स करून घेतलेली आहे, कारण की ती थोडी थोडी टाकून परतवावी लागते जेणेकरून ती चांगली शिजायला. महाराष्ट्रातला आपला सगळ्यांचा आवडता आणि प्रसिद्ध असा खाद्यपदार्थ म्हणजे आपलं पिठलं आणि ते पिठलं एवढं झणझणीत असतं ना, पण तसाच हा गुजरातचा खाद्यपदार्थ आहे sev khamani, तो गोड असतो. दिसायला थोडाफार सेम जरी असला तरी चवीला खूप वेगळा आहे. इथे आपली sev khamani तयार झालेली आहे. बघितलात प्लेटमध्ये sev khamani इथे दिली जाते, वरून येतो तो बारीक पिवळा शेव, भरभरून शेव टाकल्यानंतर वरून येते ती थोडी हिरवीगार अशी कोथिंबीर आणि त्याबरोबर दिली जाते ती मस्त अशी झणझणीत मिरची. तुम्हालाही जर ही sev khamani बघून तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की व्हिजिट करा क्रॉफर्ड मार्केटच्या काकांच्या स्टॉलला. आता आपल्याला आपली sev khamani भेटलेली आहे तर तुटून पडूया sev खमणीवरती. गरमागरम sev khamani खाल्ल्यावरती मी तर सरळ ढगात गेले, एवढी बेस्ट sev khamani होती. मग वाट कसली बघताय, लवकरात लवकर या चविष्ट आणि कापसापेक्षा सॉफ्ट अशी sev khamani खाण्यासाठी क्रॉफर्ड मार्केटच्या झवेरी बाजारला.